नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या Maths Magic World या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लहानात लहान व मोठ्यात मोठी संख्या कशी बनवायची हे आज इथे आपण शिकणार आहोत. ठीक आहे, तर यामध्ये बघा तुम्हाला काही अंक दिलेले असतील, त्या अंकांचाच उपयोग करून आपल्याला लहानात लहान संख्या आणि मोठ्यात मोठी संख्या बनवायची. ठीक आहे, तर यामध्ये बघा यासाठी तुम्हाला सुरुवातीला अंक माहित पाहिजे. ठीक आहे, तर अंक बघा, अंकांची सुरुवात शून्यापासून होते. 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9. तर शेवटचा अंक काय असतो? 9. तर एकंदरीत काय हे टोटल 10 अंक आहेत. या 10 अंकांपैकीच काही अंक आपल्याला दिलेले असतील, त्या अंकांचा उपयोग करून आपल्याला लहानात लहान संख्या आणि मोठ्यात मोठी संख्या बनवायची. ठीक आहे, तर यामध्ये बघा सर्वात लहान अंक कुठला येतोय? 0 आणि सर्वात मोठा अंक कुठला येतोय? 9. ठीक आहे, तर यांचा कशा पद्धतीने उपयोग करायचा आहे लहानात लहान संख्या आणि मोठ्यात मोठी संख्या बनवण्यासाठी, तर त्यासाठी आपल्याला काही नियम दिलेले आहेत, त्या नियमांचाच उपयोग करून आपण या सर्व गोष्टी करणार आहोत. ठीक आहे, तर एकामागे एक नियम आपण बघणार आहोत आणि या संख्या कशा पद्धतीने बनवायच्या हे सुद्धा आपण इथे पाहणार आहोत. ठीक आहे, तर यासाठी बघा पहिला जो नियम आहे तो नियम पाहूयात काय. तर नियम क्रमांक 1, मोठ्यात मोठ्या संख्येत प्रत्येक अंक 9 असतो. काय म्हटलंय? मोठ्यात मोठी जी संख्या असते त्या संख्येमध्ये फक्त तुम्हाला 9 आणि 9 हा एकच अंक पाहायला मिळेल, त्याच वेळेस ती मोठ्यात मोठी संख्या बनत असते. तर यामध्ये बघा मग त्यासाठी त्या संख्या कुठल्या बनतात ते इथे आपण पाहूया. एक अंकी मोठ्यात मोठी संख्या, आता एक अंकी म्हटलंय तर अंकामध्ये सर्वात मोठा 9 हा अंक आहे, तर एक अंकी मोठ्यात मोठी संख्या कुठली बनणार आहे? 9. कुठली बनेल? 9. याच्यामध्ये एकच अंक येतोय 9. यानंतर बघा दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या, दोन अंकी म्हणजे दोन अंक असलेली आणि दोन्ही अंक काय असणार आहे? 9च असायला पाहिजे, कारण आपण अगोदरच काय म्हटलंय की मोठ्यात मोठ्या संख्येत प्रत्येक अंक 9च असतो. जी आपल्याला मोठ्यात मोठी संख्या बनवायची असते त्याच्यामध्ये सर्व अंक तुम्हाला इथे 9च मिळतील याच ठिकाणी फक्त, बरं का. जर तुम्हाला काही अंक दिलेले असतील तर ते त्याच्यानुसार ती संख्या बनणार आहे. ठीक आहे, तर इथे आपल्याला तसं काही सांगितलेलं नव्हतं, त्याच्यामुळे जी मोठ्यात मोठी संख्या बनणार आहे त्यामुळे सर्व संख्येमध्ये तुम्हाला 9च पाहायला मिळतील. यानंतर बघा 3 अंकी मोठ्यात मोठी संख्या, अंक 3 असतील आणि सर्व ठिकाणी 9च असणार आहे, 999.
ही बनते 3 अंकी मोठ्यात मोठी संख्या. यानंतर 4 अंकी मोठ्यात मोठी संख्या, 4 अंक असतील आणि चारीचे चारी 9च असणार आहेत, 9999 ही झाली 4 अंकी मोठ्यात मोठी संख्या. तर याच पद्धतीने पुढे 5 अंकी, 6 अंकी, 7 अंकी अशा पुढे संख्या आपल्याला मिळत जातात. जेवढ्या अंकी संख्या म्हटली असेल तेवढेच अंक ते असणार आहेत आणि ते सर्व अंक काय असणार आहेत, 9च असणार आहेत. का? कारण आपण मोठ्यात मोठी संख्या बनवतोय म्हणून. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हा पहिला नियम आहे की त्याच्यामध्ये मोठ्यात मोठ्या संख्येमध्ये प्रत्येक अंक तुम्हाला 9च मिळतो. ठीक आहे, यानंतर पाहू दुसरा नियम, लहानात लहान संख्येत डावीकडून पहिला अंक 1 घ्यावा व त्यापुढे 0 घ्यावे. आता पहा इथे ज्यावेळेस तुम्हाला लहानात लहान संख्या बनवायची असते त्यावेळेस अगोदर 1 लिहायचंय आणि नंतर सर्व अंक तुम्हाला 0च ठेवायचे. ठीक आहे, खरं तर सर्वात लहान अंक 0 असतो आणि 0 जर सुरुवातीला जर घेतला तर त्याला काही व्हॅल्यू राहत नाही. यासाठी त्या इथे काय करावं लागतं, अगोदर 1 लिहावा लागतो, 1 नंतरच तुम्हाला 0 घ्यायचे. ठीक आहे, तर डावीकडे 1 ठेवायचं म्हणजे सुरुवातीला आणि याच्यानंतर सर्व तुम्हाला काय ठेवायचे, 0च ठेवायचे. ठीक आहे, तर चला तर पाहूया एक अंकी लहानात लहान संख्या काय बनते. तर एक अंकी लहानात लहान संख्या काय म्हणणार इथे आपण 1 म्हणणार आहोत. ठीक आहे, ती शून्य शून्य का राहत नाही, कारण शून्याला काही किंमत नाही, त्याच्यामुळे इथे काय होणार आहे, 1 होणार आहे. ठीक आहे, 2 अंकी लहानात लहान संख्या काय असणार आहे, 10. हा 1 आणि 1 नंतर काय घ्यायचं तुम्हाला 0, ती काय असणार आहे 10. यानंतर 3 अंकी लहानात लहान संख्या काय असेल 1 आणि 2 0 द्यायची, ही झाली 3 अंकी संख्या म्हणजेच काय म्हणते 100. यानंतर 4 अंकी लहानात लहान संख्या, अगोदर 1 लिहायचं आणि त्याच्यावरती 3 0, ही झाली 4 अंकी लहानात लहान संख्या 1000. तर अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचंय, इथे अगोदर 1 लिहिणार आपण आणि नंतर 0 घ्यायची. जेवढी अंकी तुम्हाला संख्या सांगितलेली असेल त्या संख्येमध्ये तुम्ही पहिला अंक 1 घेणार आणि नंतरचे अंक जे काय असतील ते सर्व तुम्हाला काय ठेवायचे, 0 ठेवायचे. तर अशा पद्धतीने तुम्हाला लहानात लहान संख्या इथे मिळत असते. यानंतर पाहू तिसरा नियम, दिलेल्या अंकावरून मोठ्यात मोठी संख्या तयार करायची असल्यास अंक उतरत्या क्रमाने लिहावे. आता अगोदरचे जे नियम बघितले आपण त्या ठिकाणी आपल्याला अंक दिलेले नव्हते. ठीक आहे, त्यावरूनच आपण त्याच्यानुसार आपण लहानात लहान संख्या आणि मोठ्यात मोठी संख्या काढली. ठीक आहे, पण या ठिकाणी तुम्हाला काही अंक दिलेले असतील त्या अंकावरूनच तुम्हाला काय करायचंय, मोठ्यात मोठी संख्या बनवायची.
आता ती कशी बनवणार, काय सांगितलं तुम्हाला, दिलेल्या अंकावरून मोठ्यात मोठी संख्या तयार करायची असल्यास अंक उतरत्या क्रमाने लिहावे. कुठला क्रम सांगितलाय? उतरता क्रम. उतरता क्रम म्हणजे कसा, सुरुवातीला सर्वात मोठी संख्या येईल, नंतर त्याच्यापेक्षा लहान, नंतर त्याच्यापेक्षा लहान, नंतर त्याच्यापेक्षा लहान, या पद्धतीने. जसं की पायऱ्या असतात बघा, वरतून खाली येत असतो आपण, त्याच पद्धतीने उतरत्या क्रमाने, म्हणजे एक एक पायरी कमी होत जाते. त्याच पद्धतीने तुम्हाला इथे उतरता क्रम म्हणजे सुरुवातीला सर्वात मोठा अंक घ्यायचा आहे, नंतर त्याच्यापेक्षा थोडा लहान, नंतर त्याच्यापेक्षा थोडा लहान, या पद्धतीने. ठीक आहे, तर इथे आपण 4 एक्झाम्पल्स घेतलेले आहेत, तुम्हाला सहजरित्या समजून जाईल कसे काढायची तर मोठी संख्या. तर पहा इथे पहिलं जे एक्झाम्पल आहे याच्यामध्ये 3, 2, 1, 7 आणि 9 हे 5 अंक आपल्याला दिलेले आहेत. तर आपल्याला याच्यामध्ये मोठ्यात मोठी संख्या तयार करायची, हे अंकांचा वापर करूनच, फक्त हे अंक तुम्हाला एक एकदाच वापरायचे. ठीक आहे, तर पहा इथे तर सर्व अंक आपल्याला उतरत्या क्रमाने लावायचे. मग सर्वात अगोदर मोठा अंक कुठला आहे? 9, तो इथे 9 घेणार आपण. ठीक आहे, 9 नंतर कोण आहे? 7 आहे. 7 9 पेक्षा लहान कोण आहे? त्यानंतर 7, 7 पेक्षा थोडं लहान कोण येणार इथे? 3 येतील. नंतर 3 पेक्षा लहान कोण आहे? 2, आणि शेवटी कोण असणार आहे? 1. तर अशा पद्धतीने मोठ्यात मोठी संख्या काय बनली या अंकांपासून? 97,321. ठीक आहे, यानंतर दुसरा एक्झाम्पल पहा, इथे अंक दिलेले आहेत 2, 5, 7, 4 आणि 0. टोटल 5 अंक आहेत. यापासून आपल्याला मोठ्यात मोठी संख्या बनवायची. तर हे जे अंक आहेत हे आपण उतरत्या क्रमाने लावूयात. यामध्ये सर्वात मोठा अंक आहे 7, तो 7 अगोदर लिहिणार. 7 पेक्षा थोडं लहान कोण येतंय? 5 आहे, तो लिहू. 5 पेक्षा थोडं लहान कोण येतंय? 4 आहे. 4 पेक्षा थोडं लहान कोण आहे? 2 आहे. आणि सर्वात लहान कोण येतंय? 0. तर ही झाली मोठ्यात मोठी संख्या 75,420. सेम आता तिसरं एक्झाम्पल पहा, इथे पण काही अंक आपल्याला दिलेले आहेत 0, 7, 5, 1 आणि 4. यांचा उपयोग करून आपल्याला मोठ्यात मोठी संख्या बनवायची आहे. तर यामध्ये आपण सुरुवातीला सर्वात मोठा अंक घेऊ. सर्वात मोठा अंक यांच्यामध्ये 7, 7 पेक्षा कोण लहान येत आहे? 5 येतील. ठीक आहे, 5 पेक्षा थोडं लहान कोण आहे? 4, 4 पेक्षा लहान कोण येते? 1, आणि 1 पेक्षा लहान कोण आहे? 0. इथे मोठ्यात मोठी संख्या काय मिळते आपल्याला? 75,410. आता इथे जेमतेम आपण सर्वच ठिकाणी 5-5 अंक घेतलेले आहेत. असं काही नाही की 5 अंकच असतील, कितीही अंक असू शकतात. त्या अंकांपासून तुम्हाला मोठ्यात मोठी संख्या, लहानात लहान संख्या बनवायची. ठीक आहे, तर काही वेळेस अंक कमी दिलेले असेल आणि तुम्हाला संख्या जास्ती अंकी सांगितलेली असेल ते पण आपण नंतर पाहणारच आहोत. ठीक आहे, तर इथे पाहता एक शेवटचा एक्झाम्पल 4 नंबरचं, 7 3 5 6 आणि 4 हे अंक आपल्याला इथे दिलेले आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला मोठ्यात मोठी संख्या बनवायची. सर्वात मोठा अंक कुठला येते? 7 आहे. 7 पेक्षा थोडं लहान कोण येणार आहे? 6. 6 पेक्षा थोडं लहान 5, 5 पेक्षा थोडं लहान 4 आणि शेवटी कोण येणार आहे? 3. 76,543 ही मोठ्यात मोठी संख्या इथे आपल्याला मिळते. तर अशा पद्धतीने तुम्हाला जेवढे काही अंक दिलेले असतील त्या अंकांचा उपयोग करून मोठ्यात मोठी संख्या काढायची असेल तुम्हाला तर ते जे अंक आहेत ते सर्व अंक तुम्हाला उतरत्या क्रमाने लावावे लागतील. कसे? उतरत्या क्रमाने. ठीक आहे, तरच तुम्हाला मोठ्यात मोठी संख्या मिळेल. आता यानंतर पाहूया चौथा नियम. दिलेल्या अंकावरून लहानात लहान संख्या तयार करायची असल्यास अंक चढत्या क्रमाने लिहावे. आता ज्यावेळेस आपल्याला लहानात लहान संख्या बनवायची असेल तर दिलेले अंक आपल्याला चढत्या क्रमाने लावायचे. कुठल्या क्रमाने? चढत्या क्रमाने. या अगोदरच्या नियमामध्ये आपण उतरत्या क्रमाने लावतो मोठ्यात मोठ्या संख्येसाठी, तर इथे लहानात लहान संख्येसाठी चढत्या क्रमाने लावायचे. चढता क्रम म्हणजे कसा, जसं की आपण पायऱ्यावर वरती चढत असतो. ठीक आहे, पहिली पायरी, दुसरी पायरी, तिसरी पायरी या पद्धतीने. तर यामध्ये तुम्हाला जे अंक दिलेले असतात त्यामध्ये सर्वात लहान अंक तुम्हाला अगोदर घ्यायचा आहे, नंतर त्याच्यापेक्षा थोडा मोठा, नंतर त्याच्यापेक्षा थोडा मोठा, या पद्धतीने. पण याच्यामध्ये एक कंडिशन असणार आहे. कंडिशन कुठली पहा, दिलेल्या अंकात 0 असल्यास 0 हा डावीकडून दुसऱ्या स्थानावर लिहावा. म्हणजे काय, जर दिलेल्या अंकामध्ये 0 आला तर सर्वात लहान अंक तर 0च राहणार आहे. पण मग 0 एक नंबरला लिहायचा का? नाही. 0 जर एक नंबरला लिहिला तर त्याला काही व्हॅल्यू राहत नाही. त्यासाठी 0 आपल्याला 2 नंबरला लिहावा लागतो, डावीकडून दुसऱ्या स्थानावरती. म्हणजे त्यांच्यामध्ये शून्यानंतर जो अंक मोठा असेल तो अंक शून्याच्या अगोदर घ्यावा लागतो आणि नंतर आपल्याला 0 घ्यावा लागतो. ठीक आहे, तर एक तसं एक्झाम्पल आपण घेतलेलं असेल तुम्हाला समजून जाईल. तर पहा यावरती काही आधारित एक्झाम्पल्स आपण घेतले. पहिलं जे एक्झाम्पल आहे यामध्ये अंक आहे 9 2 1 7 8 हे 5 अंक दिलेले आहेत. यामध्ये आपल्याला लहानात लहान संख्या बनवायची तर दिलेले अंक हे कसे यायला पाहिजे? चढत्या क्रमाने, म्हणजे सुरुवातीला लहान अंक. यामध्ये 0 आहे का? नाही, इथे 0 नाहीये, तर सहजरित्या चढता क्रम इथे लावून घ्यायचा आहे. सर्वात लहान अंक आहे 1, एक नंतर मोठं कोण येतंय? 2 येतं. 2 नंतर आहे इथे 7, 7 नंतर 8 आणि नंतर शेवटी 9. तर अशा पद्धतीने लहानात लहान संख्या काय बनली? 12,789. यानंतरचं एक्झाम्पल पहा, 5 0 7 2 4. तर हे जे अंक आपल्याला दिलेले आहेत तर यामध्ये 0 आलेला आहे. अंक आपल्याला चढत्या क्रमाने लावायचे, म्हणजे सर्वात लहान अंक आहे 0, तर 0 एक नंबरला आपण घेत नाही. शून्यापेक्षा मोठं कोण आहे? 2 आहे, तर ते अगोदर घ्यायचे तुम्हाला, बरोबर आहे. आणि आता त्याच्या जागी काय करायचं? 0 लिहायचंय. डावीकडून दुसऱ्या स्थानावरती कोणी आला पाहिजे? 0 आला पाहिजे. ठीक आहे, तर झालं. आता 2 नंतर मोठं कोण येतंय? थोडं 4, तिथे आपण 4 घेणार. 4 नंतर मोठं कोण आहे? 5 आहे, आणि 5 नंतर कोण येतंय? 7. तर अशा रीतीने आपल्याला लहानात लहान संख्या काय मिळते? 20,457. काय केलं आपण इथे? इथे आपल्याला अंक चढत्या क्रमाने लावायचे होते, तर सर्वात लहान अंक 0 येतोय, तर 0 इथे घेता येत नाही एक नंबरला, तर 0 आपल्याला दुसऱ्या स्थानावरती घ्यायचं डावीकडनं. हे पहिलं स्थान आणि हे दुसरं स्थान डावीकडनं, तर इथे 0 घेतला. आता 0 व्यतिरिक्त मग हे कसं बनणार आहे? 0 पेक्षा मोठं कोण येतंय मग? 2, तर 2 अगोदर घेऊन टाकायचे तुम्हाला. ठीक, यानंतर कोण येतंय मोठं मग? इथे मग शून्यानंतर घ्यायची ती संख्या, ते 4, 4 नंतर मोठं 5, 5 नंतर 7, या पद्धतीने. तिसरं एक्झाम्पल पहा, 0 8 5 2 6, यामध्ये सुद्धा 0 आलेला आहे, तोच क्रायटेरिया आहे, 0 डावीकडून दुसऱ्या स्थानी यायला पाहिजे. ठीक आहे, तर शून्यानंतर मोठं कोण येतंय मग? इथे पण 2च येतोय, तर 2 अगोदर लिहून घ्या. ठीक आहे, 2 नंतर कोण येणार आहे? 0, तर 2 पेक्षा मोठं कोण येते? ते 5 आहे, 5 घ्या. 5 पेक्षा मोठं कोण आहे? 6, आणि 6 पेक्षा मोठं कोण आहे? 8. तर लहानात लहान संख्या काय बनते इथे? 20,568. आता यानंतर शेवटचं एक्झाम्पल, 3 7 8 5 आणि 2 हे अंक आपल्याला इथे दिलेले आहेत. तर यांच्यापासून आपल्याला लहानात लहान संख्या बनवायची, तर सर्व अंक आपण चढत्या क्रमाने लावणार आहे. तर सर्वात लहान अंक कुठला येतोय? 2. ओके, 2 पेक्षा मोठं कोण आहे? 3 आहे. 3 पेक्षा मोठं 5, 5 पेक्षा मोठे 7 आणि 7 पेक्षा मोठे कोण आहे? तर लहानात लहान संख्या काय बनते? 23,578. तर या पद्धतीने तुम्हाला जेवढे काही अंक दिलेले असतील त्या अंकापासून लहानात लहान संख्या बनवायची, त्यासाठी तुम्हाला चढता क्रम वापरायचा आहे. ठीक आहे, आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर 0 आला असेल तर 0 हा डावीकडून दुसऱ्या स्थानावरती यायला पाहिजे, हे तुम्ही काळजीपूर्वक लक्षात ठेवा.
आता यानंतर पाहू नियम क्रमांक 5. यामध्ये बघा, कमी अंक असताना सुद्धा मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या बनवणे. कमी अंक असताना म्हणजे काय, म्हणजेच तुम्हाला 2 किंवा 3 अंक दिलेले असतील, समजा 3 अंक दिलेले असेल, मग तुम्हाला सांगू शकतात 5 अंकी संख्या बनवा, मोठ्यात मोठी लहानात लहान, किंवा 6 अंकी संख्या बनवा. म्हणजे इथे अंक दिलेले असतात 3च, तुम्हाला ती 4 अंकी सांगतील, 5 अंकी सांगतील, 6 अंकी, कुठलीही अंकी संख्या तयार करायला सांगतील. मग यामध्ये जे शिल्लकचे अंक घ्यायचे तो अंक कुठला घ्यायचा आहे, तर या संदर्भात आपण हा नियम इथे घेतलेला आहे. तर ज्यावेळेस आपण मोठ्यात मोठी संख्या बनवू त्यावेळेस कुठला अंक जास्त वेळेस घ्यायचा आहे आणि ज्यावेळेस लहानात लहान संख्या बनवू त्यावेळेस कुठला अंक जास्त वेळेस घ्यायचा आहे हे इथे आपण पाहणार आहोत. ठीक आहे, तर हे अगोदर नियम समजून घेऊ आणि यावर आधारित एक्झाम्पल नंतर पाहूयात. तर पहा, इथे मोठ्यात मोठी संख्या तुम्हाला बनवायची असेल समजा आणि तुम्हाला काहीच अंक दिलेले असेल, तीन अंक दिलेले असेल आणि 6 अंकी 5 अंकी संख्या बनवायला सांगितली असेल, तर अशा वेळेस काय करायचं, तर दिलेल्या अंकापैकी मोठा अंक जास्तीत जास्त वेळा लिहा. काय म्हटलंय, जो अंक मोठा असेल तो तुम्हाला जास्तीत जास्त वेळेस लिहायचा आहे, बरोबर आहे. व उरलेले अंक उतरत्या क्रमाने लिहा. उरलेले जे काही अंक असतील ते कसे लिहायचे, उतरत्या क्रमाने. असंही आपण मोठ्यात मोठी संख्या काढत असतो त्यावेळेस अंक हे उतरत्याच क्रमाने घेत असतो, तर इथे पण उतरत्या क्रमानेच घ्यायचे, पण या त्या दिलेल्या अंकापैकी जो अंक मोठा आहे तो जास्तीत जास्त वेळेस तुम्हाला इथे घ्यायचा आहे. तर ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची केव्हा, ज्यावेळेस आपण मोठ्यात मोठी संख्या बनवू त्यावेळेस. ठीक आहे, यानंतर पहा, लहानात लहान संख्या बनवायची असेल तर त्यावेळेस काय करायचं, तर दिलेल्या अंकांपैकी लहान अंक जास्तीत जास्त वेळा लिहा. इथे बघा, ज्यावेळेस मोठी संख्या मोठ्यात मोठी बनवत होतो त्यावेळेस मोठा अंक जास्तीत जास्त वेळेस लिहायचा होता, तर इथे उलट आहे, लहानात लहान संख्येमध्ये लहान अंक हा जास्तीत जास्त वेळेस लिहायचा आहे, लहान अंक जास्तीत जास्त वेळेस लिहायचा आहे आणि बाकी अंक चढत्या क्रमाने लिहा. बाकी अंक कसे घ्यायचे तुम्हाला, चढत्या क्रमाने. असंही आपण लहानात लहान संख्या बनवण्यासाठी अंक हे चढत्या क्रमानेच घेत असतो. ठीक आहे, तर पुढे बघा अजून काय म्हटलंय, दिलेल्या अंकात 0 असल्यास 0 हा डावीकडून दुसऱ्या स्थानावर ठेवा व तो जास्तीत जास्त वेळा वापरा. तसंही 0 जर आलेला असेल तर आपण त्याला दुसऱ्या स्थानावर ठेवत असतो लहानात लहान संख्या बनवण्यासाठी.
पण इथे काय म्हटलंय, आता इथे सुरुवातीलाच बघा काय म्हटलंय, लहानात लहान लहान अंक तुम्हाला जास्त वेळेस घ्यायचा आहे, जास्तीत जास्त वेळेस. मग लहान अंक कुठला असणार आहे, जर तिथे 0 जर असेल तर 0 हा सर्वात लहान अंक असेलच, बरोबर आहे. मग त्यावेळेस 0 जर आला असेल तर 0 हा तुम्हाला जास्तीत जास्त वेळेस घ्यायचा आहे. काय करायचंय, तो 0च तुम्हाला जास्तीत जास्त वेळेस इथे घ्यायचा आहे, पण केव्हा, ज्यावेळेस त्या अंकामध्ये 0 आला असेल त्याच वेळेस. ठीक आहे, तर एकंदरीत हा पाचवा नियम आहे, यावर आधारित एक्झाम्पल आपण आता पाहूया. पहिलं एक्झाम्पल पहा, 3 5 2 ही तीनच अंक आपल्याला इथे दिलेले आहेत. तर यापासून आपल्याला 5 अंकी मोठ्यात मोठी संख्या आपल्याला इथे बनवायची. अंक तीनच आहे आणि 5 अंकी संख्या आपल्याला बनवायला सांगितलेली आहे. तर मोठ्यात मोठी म्हटले तर यांच्यामध्ये सर्वात मोठा अंक कुठला आहे, 5 आहे. सर्वात मोठा अंक कुठला आहे, 5 आहे. तर 5 हा अंक जास्तीत जास्त वेळेस आपल्याला घ्यायचा आहे. तर 5 सोडून 2च अंक उरतात, हे 2 वेळेस राहणार आहे आणि म्हणजे 5 हा अंक तुम्हाला 3 वेळेस घ्यावा लागणार आहे. ठीक आहे, तर मोठ्यात मोठी संख्या बनवत असताना अंक हे आपण उतरत्या क्रमाने घेत असतो, म्हणजे सर्वात अगोदर मोठा अंक, तर मोठा अंक आहे 5, तो 3 वेळेस घ्यायचा आहे आपल्याला, 1 2 3. आणि नंतरचे अंक तुम्हाला बघा चढतेच क्रमाने घ्यायचे, 5 पेक्षा कमी लहान कोण येते 3, नंतर कोण आहे 2. इथे काय मिळते तुम्हाला, ही संख्या इथे मिळते 55,532, ही 5 अंकी मोठ्यात मोठी संख्या आहे. आता 5 अंकी लहानात लहान संख्या, जो अंक सर्वात लहान आहे तो जास्त वेळेस घ्यायचा आहे. सर्वात लहान अंक कुठला आहे, 2 आहे, तर 2 हा 3 वेळेस घ्यावा लागेल तुम्हाला. आणि ते अंक आपण चढत्या क्रमाने घेत असतो, म्हणजे सुरुवातीला लहान अंक, तर 2 हा 3 वेळेस घ्यायचा आहे, 1 2 3, आणि उरलेले अंक तुम्हाला चढत्या क्रमाने लावायचे. 2 पेक्षा मोठं कोण आहे 3 आणि 3 पेक्षा 5, म्हणजे 3 5, हे या पद्धतीने तुम्हाला इथे घ्यावं लागेल. तर 5 अंकी लहानात लहान संख्या काय मिळते, 22,235. याच पद्धतीने दुसरं एक्झाम्पल पहा, 3 0 8, हे 3 अंक आपल्याला इथे दिलेले आहेत. ठीक आहे, तर या 3 अंकापासून आपल्याला 5 अंकी मोठ्यात मोठी संख्या बनवायची. तर पहा इथे मोठ्यात मोठी संख्या बनवायची म्हटल्यावर मोठा अंक आपल्याला जास्त वेळेस घ्यायचा तो आहे 8, तर 8 हा 3 वेळेस घ्यावा लागेल, 1 2 3, कारण की हे 3च अंक आहे, 8 व्यतिरिक्त 2च अंक उरतात, म्हणजे 8 हा 3 वेळेस यायला पाहिजे, त्याच वेळेस आपल्याला 5 अंकी संख्या मिळेल. 8 पेक्षा मोठं कोण आहे मग, सॉरी 8 पेक्षा लहान कोण येतंय 3, आणि नंतर कोण येणार आहे? 0. तर हे अंक आपल्याला उतरत्या क्रमाने घ्यावे लागतात मोठ्या संख्येसाठी. तर येते 88,830. यानंतर बघा 5 अंकी लहानात लहान संख्या. आता इथे 0 आलेला आहे. ज्यावेळेस 0 आला असेल त्यावेळेस 0 तुम्हाला दुसऱ्या स्थानावरती घ्यायचा आहे आणि 0 हा जास्तीत जास्त वेळेस तुम्हाला इथे घ्यावा लागणार आहे. तर 0 हा 3 वेळेस घ्यावा लागेल. आता इथे शून्यापेक्षा आता हे जे अंक आहेत लहानात लहान संख्येसाठी तुम्हाला चढत्या क्रमाने लावावं लागतात. मग शून्यापेक्षा मोठं कोण येतोय? मग 3. तर 3 अगोदर घ्यावा लागेल आणि शून्याला 3 वेळेस, 1 2 3 आणि शेवटी कोण येणार आहे? 8. 30,008. ही झाली 5 अंकी लहानात लहान संख्या. यानंतर पहा तिसरं एक्झाम्पल, 2 1 5 हे 3 अंक आपल्याला दिलेले आहेत. याचा उपयोग करून आपल्याला 6 अंकी मोठ्यात मोठी संख्या आणि 6 अंकी लहानात लहान संख्या बनवायची. तर मोठ्यात मोठ्या संख्येसाठी बघा यांच्यामध्ये सर्वात मोठा अंक कुठला आहे? 5 आहे. म्हणजे हाच अंक आपल्याला जास्तीत जास्त वेळेस घ्यायचा आहे. इथे 6 अंकी संख्या बनवायची तर हे झाले 2 अंक, म्हणजे 5 हा 4 वेळेस यायला पाहिजे. ठीक आहे, तर इथे मोठ्यात मोठी संख्या करणारे अंक हे उतरत्या क्रमाने लावावे लागतात. तर मग सर्वात अगोदर मोठी संख्या, मोठा अंक येईल तो असणार आहे 5. तर 5 हा अंक 4 वेळेस घ्यायचा आहे. ओके, यानंतरचे अंक घ्या. 5 पेक्षा लहान कोण येतंय का? 2 आणि 2 पेक्षा लहान 1. तर अशा पद्धतीने ही संख्या आपल्याला इथे मिळते. ही काय? 5,55,521. ठीक आहे, ही झाली मोठ्यात मोठी 6 अंकी संख्या. यानंतर लहानात लहान 6 अंकी संख्या बघा, यांच्यामध्ये सर्वात लहान अंक कुठला येतोय? 1. म्हणजे 1 हा अंक तुम्हाला 4 वेळेस घ्यावा लागणार आहे, बाकीचे 2 आहेत म्हणजे ती 6 अंकी संख्या होऊन जाईल. 1 हा 4 वेळेस घेऊ, 1 2 3 4. अंक हे चढत्या क्रमाने पाहिजेत म्हणून सर्वात लहान अंक घेतलाय आपण. याच्यापेक्षा थोडं मोठं कोण आहे? 2 आणि 2 पेक्षा 5. इथे 2 आणि इथे 5. ठीक आहे, 1,11,125 ही आपल्याला लहानात लहान 6 अंकी संख्या मिळते. आता एक शेवटचं एक्झाम्पल पाहिजे. 4 0 5 हे 3 अंक आपल्याला दिलेले आहेत. तर इथे आपल्याला 4 अंकी संख्या बनवायची, मोठ्यात मोठी आणि लहानात लहान. तर सुरुवातीला मोठ्यात मोठी संख्या बघा, तर यामध्ये सर्वात मोठा अंक आहे 5. ठीक आहे, इथे 4 अंकी संख्या मिळवायची बनवायची, हे 2 अंक बरोबर आहे, म्हणजे 5 हा फक्त आपल्याला 2 वेळेस रिपीट करायचा आपल्याला मोठ्यात मोठी संख्या, कारण या संख्या आपण उतरत्या क्रमाने घेत असतो. 5 2 वेळेस येईल. 5 पेक्षा थोडं लहान कोण आहे? 4 आहे आणि शेवटी कोण येणार आहे? 0.
5540. तर ही मिळाली सर्वात मोठी चार अंकी संख्या. यानंतर बघा लहानात लहान चार अंकी संख्या. लहान अंक कुठला आहे? 0. 0 हा दुसऱ्या स्थानावर यायला पाहिजे आणि दोन वेळेस येईल तो पण. ठीक आहे. आणि शून्याच्या नंतर कोण येईल? 4, कारण अंक आपल्याला कसे पाहिजे? चढत्या क्रमाने. तर 4 येईल, तर 4 ला अगोदर लिहिणार आपण आणि 0 दोन वेळेस घेणार आणि शेवटी कोण राहते? फक्त 5. तर आपल्याला चार अंकी लहानात लहान संख्या काय मिळते? 4005. तर अशा पद्धतीने आपल्याला जर काही अंक दिलेले असेल तर त्या अंकांचा उपयोग करून आपण लहानात लहान संख्या आणि मोठ्यात मोठी संख्या सहजरित्या काढू शकतो. याच्याशी संबंधित अजून बरेचसे एक्झाम्पल आपल्याला पुढील व्हिडिओमध्ये पाहिजे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.